बातमी पुण्यातून समोर येते. पुण्यामध्ये रिक्षा चालकाची मुजोरी पाहायला मिळाली. लोखंडी रॉडने त्याने गाडीची काच फोडलेली आहे. कार चालकासोबतच्या वादानंतर रिक्षा चालकाची अरेरावी पाहायला मिळाली. कोरेगाव भीमा पुलावरची ही घटना आहे. पुणे अहिल्यानगर महामार्गावर कोरेगाव भीमा येथील पुलावर रिक्षा चालकाने दहशत माजवत लोखंडी रॉडच्या साहाय्याने गाडीच्या काचा फोडल्याची घटना समोर आलेली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार पुणे वाघोलीकडून अहिल्यानगरकडे निघालेल्या रिक्षा चालक आणि कार चालक यांच्यामध्ये वाघोली परिसरामध्ये किरकोळ कारणावरून वादावादी झाली होती. त्यानंतर रिक्षा चालकाने कार चालकाचा पाठलाग करत कोरेगाव भीमा येथील पुलावरती कारला रिक्षा आडवी लावत रिक्षा चालकाकडून लोखंडी रॉडच्या साहाय्याने कारच्या काचा फोडण्यात आल्या. दहशत माजवण्याचा प्रयत्न या रिक्षा चालकाने केलेला आहे. यामध्ये कारचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. या प्रकरणी आता पोलीस काय कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी याच कोरेगाव भीमा येथील पुलाजवळ दोन रिक्षा चालकांच्या वादामध्ये एका रिक्षा चालकाच्या डोक्यात दगड घालून त्याचा खून करण्यात आल्याचा प्रकार घडला होता. तर पुन्हा आता एका रिक्षा चालकाकडून कारची काच फोडत दहशत माजवण्याचा प्रयत्न केल्यामुळे रिक्षा चालकाच्या अरेरावीचा दहशतीचा प्रश्न गंभीर होत चाललाय.